Good morning. हे बघा, आमच्या गणेश वेलला किती सुंदर फुल आलंय, लाल भडक, किती छान दिसतंय. Leo ची खेळणी, Leo किती मळून गेली. Leo दे इकडं, चल. चिवताई आहे ना का बदक आहे? जिकी चिकी जिकी जिकी चिकी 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 चिकी. दाखव दाखव दाखव, बघू दे ना मला. चिवताई वाटतं, दाखव.
कधी होता जुने?
बदक आहे ना?
बाहुली. ते ते फाडीन तो.
नाही फाडीत, जुनं आहे त्याचं, त्याने अजून नाही फाडलेलं. मळवलंय लगेच त्याने. किती बदक आहे, बदक बदक आहे का चिवताई आहे? घेऊन बसवतोय जवळ. शाना रे शाना, मला दे चल. अयो, तोंड कसं केलंय, दे मला. वाव, काय बरे तोंड आहे. वाव, तुझं आहे, थोडा वेळ दे ना. अगं माझा Leo किती छान दिसतोय. हो, मला चावणार तू? दे चाल ते माझी खेळणी. धरला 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 धरला. घिची घिची दे फाटन. खेळणी आहे गाडीवरती. स्टंट बघा Leo चा. पलीकडे गेली ती, पलीकडे गेली. घे घे, पलीकडे गेली ती, घे बरं. ये गुड बॉय. दे इकडे चल, मला मला दे मला दे मला दे मला दे. गुतू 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 गुतू. फाटन फाटन फाटन. तुझी खेळणी तुझी दे ना मला. बरं नाही घेत, नाही घेत, जा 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 बस. नाही घेत, नाही घेत तुझी खेळणी. खेळणीच घेऊन बसलाय गडी जवळ. <laughs> चला तर मग बाय, गुड नाईट, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.